नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सिंगल कटोरीपासून डबल कटोरी अगदी सोप्या पद्धतीमध्ये कशी बनवायची ती तुम्हाला सांगणार आहे आणि खूप छोट्या छोट्या टिप्ससहित सांगणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि खूप मस्त व्यवस्थित बसतो हा blouse. तुम्ही तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चला तर मग आपण स्टार्ट करूया. आता इथे बघा, मी 38 साईजची 38 साईजची katori, सिंगल कटोरी घेतलेली आहे. आपली जी मेन कटोरी असते 38 साईजची, त्या कटोरीपेक्षा खालच्या साईडने फक्त अर्धा इंच आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. तर इथं मी cutting करून घेतलेली आहे कटोरीची. इथं बघा, आता खालच्या बाजूने आपल्याला 3.5 इंचावर एक मार्क करायचा आहे. हे अशा पद्धतीने मार्क करायचा आणि जिथं आपण डॉट देतो तिथून पण 3.5 इंचावर आपल्याला एक मार्क करायचा आहे. आणि इथून आपलं मोजायचं किती आहे जिथं आपण हुक आणि आईची पट्टी जोडतो तिथं, आणि त्याचं बरोबर मध्यभाग करायचा आहे. 6 असेल तर 3 इंचावर, 5 असेल तर तुम्ही 2.5 इंचावर मार्क करायचा आहे. आणि आता जे आपण 3 पॉईंट बनवलेले आहेत ते असे राऊंड शेप द्यायचा आहे. हे बघा, अशा प्रकारे शेप द्यायचा आहे. आणि त्याचप्रमाणे दुसऱ्या कटोरीवर ही कटोरी ठेवून आपल्याला थोडं थपथपायचं आहे, म्हणजे आपले दोन्ही पण कटोरीचे मार्क बरोबर येतात. अशा प्रकारे आता हे आलेलं आहे. आपण हे थोडासा डार्क करून घेऊया म्हणजे व्यवस्थित दिसेल. आता जे आपण ही लाईन ओढलेली आहे त्याच्यावर अगोदर एक शिलाई मारून घ्यायची आणि ही पण शिलाई मारून घेणं गरजेचंच आहे. यामुळे बी आपला पप व्यवस्थित येतो, नाही तर मग कपडा निसटल्या जातो असं होतं, त्यामुळे ही शिलाई मारून घ्यायची. आता आपण डॉट मारणार आहोत मधोमध आणि डॉट मारताना इथे लक्ष द्यायचं, जे आपण शिलाया मारलेल्या आहेत ना दोन्ही, त्याबरोबर एकाला एक जुळतील अशाच ठेवायच्या आहेत. हे बघा अशा प्रकारे. आणि दोन्ही साईडचे भाग बाहेर जाऊन द्यायचे नाहीत, असे लाईनीत बरोबर आले पाहिजे तरच आपला पप व्यवस्थित येतो. इथं बघा, डॉटसाठी 2 इंचावर 2 इंच घेतलेला आहे आणि उंची मी इथं वरून जिथं आपण शिलाई मारली तिथून अर्धा इंच खाली घ्यायचं आणि इथून ही लाईन जोडून घ्यायची. हे बघा, अशा प्रकारे डॉटची लाईन जोडलेली आहे. याच्यावरच आता आपण शिलाई मारायची. शिलाई मारून झालेली आहे. जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो मी कट करून टाकते आणि अशा प्रकारे फोल्ड करायची. आणि फोल्ड करताना पण लक्षात ठेवायचं, ही जी साईडची बाजू आहे ना, बाहेरच्या साईडला अशी जाऊ द्यायची नाही, बरोबर अशी लाईनीत जो शेप आहे त्यानुसारच आली पाहिजे. आणि नंतर मग याचं जी शिलाई मारली आहे त्याच्यानुसार आपल्याला शिलाई मारायची आहे. तुम्ही व्हिडिओत बघा, त्याप्रमाणे शिलाई मारायची आहे बरोबर. पाव इंच मार्जिन सोडून आपल्याला शिलाई मारायची आहे. इथं बघा, अशा प्रकारे मी शिलाई मारून घेतली आहे आणि तुम्ही बघू शकता कटोरीचा पफ ही किती एकदम व्यवस्थित आलेला आहे.
आणि एवढंच नाही, मी पूर्ण पार्ट तुम्हाला एक साईडचा पूर्ण भाग जोडून दाखवणार आहे, कारण बऱ्याच जणांना बी असा पण प्रॉब्लेम होतो की नंतर katori आपल्याला मुंड्याला जोडताना कमी पडते किंवा व्यवस्थित बसत नाही, असं बऱ्याच जणांचा प्रॉब्लेम असतो. त्यामुळे मी एक भाग पूर्णपणे तुम्हाला जोडून दाखवणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि मला सांगा बरोबर म्हणजे तुम्हाला हा व्हिडिओ नक्की कसा वाटला, तुमच्यासाठी हेल्पफुल आहे की नाही हे पण मला कमेंट करून नक्की सांगा. ही बघा आपली दुसरी katori पण जोडून तयार झालेली आहे आणि तुम्ही दोन्ही बघू शकता, एकदम परफेक्ट आणि व्यवस्थित सेम एकदम. चला तर मग आपण एक भाग जोडून घेऊया. आता इथे मी मुंडा घेतलेला आहे त्याच्या बाजूला आणि katori जोडताना नेहमी वरच्याच बाजूने जोडायची. इथं बघा अशा प्रकारे आपल्याला जोडून घ्यायचे आहे आणि katori पण अजिबात कमी पडत नाही, कारण cutting करताना आपण जो अर्धा इंच शिलाई जाणार आहे तो आपण एक्स्ट्रा वाढवून घेतलेला असतो, त्यामुळे इथे katori कमी अजिबात पडत नाही. हे बघा आपली katori जोडून झालेली आहे. आता आपण योगपट्टी जोडणार आहोत. आणि blouse ला जर फिनिशिंग हवी असेल तर वेळोवेळी जिथं धागे असतील, कुठं एक्स्ट्राचा कपडा वाटत असेल तर वेळोवेळी कट करत जायचं. blouse वेळोवेळी दोन्ही पण पार्ट समोरासमोर ठेवून मोजत जायचं, कुठं कमी जास्त असेल तर, त्यामुळे आपलं blouse पण छान बसतो आणि व्यवस्थित फिटिंगला पण येतो. या खूप छोट्या छोट्या गोष्टी असतात पण blouse मध्ये खूप महत्त्वाच्या असतात, त्यामुळे आपल्या blouse ला फिनिशिंग व्यवस्थित येते आणि blouse पण आपला दिसायला छान दिसतो. हे बघा आता आपला पूर्ण पार्ट जोडून तयार झालेला आहे हुकलोक पट्टी लावून आणि गळ्याला पण मी सरळच पट्टी लावलेली आहे, तरी पण बघा किती छान फिनिशिंगमध्ये आलेला आहे blouse. तर तुम्हाला हा blouse आणि ही मी दाखवलेला व्हिडिओ डबल कटोरीचा कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. Please like, share and subscribe. Thank you, thanks for watching.